नमस्कार, आज आपण आलेलो आहोत आष्टा या गावात, तालुका माहूर, जिल्हा नांदेड, इर्शाद शेख यांच्या शेतामध्ये. त्यांनी वरुण सीडच्या श्री गणेशा ही सोयाबीन रिसर्च व्हेरायटी लावलेली आहे. किती लावलेली आहे आपण ही बॅगा?
6.
आणि अंतर काय ठेवलेलं आहे?
BBF पद्धतीने केली.
BBF पद्धतीने, म्हणजे 4 तास आणि बेड या पद्धतीने लावलेली आहे. आणि किती एकरावर आपण लावलेली आहे?
6 एकरावर. 6.
6 एकरावर. कोण्या दिवशी लागवड केलेली आहे आपण?
22 जून.
22 जून 2024चा. 22 जून 2024. आज रोजी 1 ऑगस्ट 2024 रोजी अशा प्रकारे प्लॉट बसलेला आहे. तर काय वाटत आहे तुम्हाला हे प्लॉट बघून? नेमकं?
खूपच छान आहे. ब्रांचेस आहे, फुलाची संख्या चांगली आहे, वाढ बी भरपूर आहे.
हे बघा, बघू शकता, पांढऱ्या फुलाचे वाण आहे.
हो.
अगदी बुडापासून तर शेंड्यापर्यंत फ्लावरिंगची स्टेज चालू आहे. आणि आजच्या कंडिशनला न याच्यावर येलो मोजॅक सारखं काही आहे, पांढऱ्या माशीसारखं काही आहे, पानकत्री नाही, अळीचा काही असा अटॅक नाही आहे. आणि तब्बल यांचा आज दुसरा स्प्रे झालेला आहे आणि फ्लावरिंग कंडिशनला पूर्ण प्लॉट आलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटत आहे हे व्हेरायटी लावून? कारण की तुम्ही दुसरी पण व्हेरायटी लावलेली आहे आणि आतापर्यंत आपण दुसऱ्या लावतच असतो. तर काय वाटत आहे आपल्याला या व्हेरायटीमध्ये बघून?
दुसऱ्या व्हेरायटीमध्ये आणि या व्हेरायटीमध्ये लई फरक आहे. या व्हेरायटीची वाढ, ब्रांचेस, ग्रीननेस सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. उगवण शक्ती चांगली आहे, फुलाची संख्या खूप आहे, बुडापासून शेंड्यापर्यंत आहे.
आणि खरं सांगायचं म्हणजे पावसाचं प्रमाण खूप चालू असल्यामुळे सोयाबीनची आवाढव्य वाढ खूप होत आहे. तर याची एक नॉर्मल सरासरी 2.5 ते 3 फुटाचं सध्या झाड 2.5 फुटाचं झालेलं आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे एक्स्ट्रा वाढ पण नाही आणि चांगल्या कंडिशनला बसलेलं आहे. त्यामुळे अजून मी समोर बी हे व्हिडिओ बनन, जेव्हा शेंगा लागन आणि काय उत्पादन येईन, किती दाण्याच्या शेंगा होईन, तर समोर आपण ते बी सांगू. धन्यवाद. आपण प्लॉट बी दाखवू शकता अजून. या इकडं थोडं. बघा, या सर, तुम्ही या इकडं दाखवा तुम्ही.
पहा.
वरुणचे श्री गणेश.
श्री गणेशा.